हाय सगळ्यांना, welcome to live. Oh my God, welcome to live म्हणा. बो बो बो, माझं काहीच खरं नाही झालं भावांनो बहिणींनो, ते लाईव्हच्या नादा म्हणजे welcome to live, welcome to live. तर <laughs> बरं, हाय हाय सगळ्यांना, काय चाललंय? झाला का नाही मग चहा पाणी? आ चला तसं तर चला, मी आहे ना आज अशी मस्तपैकी साडी घातलेली आहे भावांनो बहिणींनो, बघू शकताय तुम्ही. आणि ही साडी मला दाजीने गिफ्ट दिलेली आहे. साडी मला ही दाजीने गिफ्ट दिलेली आहे, बघू शकताय तुम्ही. तर कशी आहे ना, आज आहे ना मी दोन तीन रील्स काढले, कारण की उद्या सव्वीस जानेवारी आहे आणि त्याच्यामुळे आहे ना मी दोन तीन रील्स काढले. तर तर मी कशी दिसते, माझ्यावाला लुक कसा दिसतोय नक्की सांगा. मी कानामध्ये झुंबर घातले होते भावना बहिण, अशी आगाग व्हायला लागली, अशी आगाग व्हायली, तुम्हाला काय सांगू. मी कधी सोनं नाणं घालत नाही, खरं सांगते तुम्हाला, जी गोष्ट जी खरी आहे का तेच, आपण फुगीरपणा कधी नाही. ते म्हण नाही का बड्या बड्या बाता आणि ढुंगण खायला लाता, आपण तसं कधी काही फुगीरपणा सांगतच नाहीत बाबा की आम्ही जन्मापासूनच सोनं घालतो किंवा काय नाही भावना बहिण बरं का. तर मी आता सोन्याचे घातले होते कानातले, पण काय झालं माहिती का, ते लय कान ठणकायला लागले मॅडम, मी काढून टाकले. मला हे असले आवडतात हो, खरं सांगाले, हे असले मस्तपैकी छान खड्याचे हे आवडतात मला. तर नक्की सांगा भावना बहिण साडी कशी आहे, हाय का नाही मस्तपैकी? हे बघा, चप्पल पण ब्लॅकच घातली व, हे बघा आहा, कशी दिसती माई चप्पल, आहे का नाही लाय जमा? आहा, थै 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 लाय जमा आहे का नाही? तर आता याच्यावर रील्स करायचे तर मला नऊ दहा थोडे रील्स करायचे हिंदी गाण्यावर, मराठी गाण्यावर. तर बघू आता दाजी काय करते, दाजी येतात का नाही काय माहिती. दाजी म्हणते मला काम आहे आणि मग त्याच्यामुळं काय दाजी व्हिडिओ करीत नाहीत माझ्यासोबत. दाजी म्हणते मला काम आहे, तूच जाय आणि तूच काढून ये. तर प्रथमेश यायला लागलाय माझ्यासोबत. प्रथमेश म्हणला की चला ताई आपण काढूया, म्हणलं ठीक आहे. तरी पण भावना बहिण एक एक कमेंट टाका मला, कशी दिसते. साथिया बिन तेरे दिल माने ना, क्या करू क्या कहूँ दिल जाने ना, वाना है ला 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 ला, और कोई चेहरा पहचाने ना. तर मग म्हणलं चला थोडा थोडा व्हिडिओ घ्या दोन तीन मिनिटाचा भावना बहिण, आणि सांगा मला नक्कीच. तर मित्रांनो आम्ही आलो तिकडं, म्हणलं चला आज बाबाच्या पुतळ्याला हार घालावा. तर तर ते हार जे आहेत का सुकलेले, दाजीला मला ते काढून टाका, दाजी काढायला लागले ते हार, बघू शकताय का.
आणि संक्रांतीचं आहे ना बाया हळदी कुंकाला येतात. भांड बहीण मी गेल्या वेळेस बघितलं होतं बघा इथं. हा ते बघा दाजी काय ते काय दाजी, हा ते बाजूला टाकून दे एका साईडला, तिथं खाली खाली टाका खाली. इकडे कशाला मागं टाकायचे तिकडे, नाही तर हे याच्यावर ठेवून द्या वाट्यावर, हे त्या वाट्यावर ठेवून द्या. हा ठेवा तिथं आहे ना,
कुठं काढायचं?
तिथं काढू ना आपण. हो खाली, हा ठेवा तिथं
हे अरे नंतर नाही नाही नाही.
आहे ना, आहे ना. तर दाजी आता लागले तर हार टाकायला भावना बहीण. आणि ना प्रथम पण आलाय. प्रथम तुला दाखवू का?
हा सांग.
हा प्रथम आलाय माझ्यासोबत. आज आम्ही दोन रील्स करणार होतो मस्तपैकी, कारण की सव्वीस जानेवारीचे मस्त मस्त आहे ना उद्या सव्वीस जा सव्वीस जानेवारी. मग आज म्हणलं चला, नाही तुम्ही टाका, जाऊ का मी?
हा जा वरती. घेऊ का बॅक साईड में कॅमेरा? वरती थांबून उभा.
तर तू हे घेणार का, रील्स घेणार का आमच्यावाली का?
काय घेऊ, रील्स घेऊ का काय घ्यायचंय?
हा आपल्याला नाही हे करायचंय.
दाखव.
हा बरं ठीक. हा भांड बहीण मी या सक्रातीला, मी गेल्या सक्रातीला पाहिलं होतं बरं का, की इथं आहे ना जे काही असं आगर जे मेणबत्त्या लावल्या होत्या का त्याची भरपूर घाण झाली होती इथं, भरपूर घाण झाली होती. बघा बघू शकताय का. आणि त्याच्यामुळे आहे ना कुठेतरी मी ह्या बरीच मेणबत्ती नाही आणलेली. मला कुठेतरी वाटलं ते की अरे आपण तिथं मेणबत्ती जाळून सही ना आपल्या पुतळ्याची एक हेच करायला लागलोत ना, आहे की नाही? कारण की एवढा छान पुतळा आहे आणि आपण तिथं हे अशा मेणबत्त्या हे जाळून ठीक आहे ना, आपल्या भावना आहेत आपण जाळू शकतो मेणबत्त्या, ते मान्यच आहे. पण मला वाटतंय लेडीज ना काही ज्या लेडीज आहेत संक्रांतीच्या समजा देतात हे असं वाण देऊन तर असं खाली लावा किंवा किंवा काय करत माहिती का, एक ट्रे ठेवा त्यांना एक याचा स्टीलचा लोखंडाचा, आणि त्याच्यावर आहे ना त्यांनी ह्या मेणबत्त्या लावा. तर एवढा छान पुतळ्याचं एवढं हे म्हणजे हे बघा कसं केलंय भांडण बहिण, तर म्हणजे खूपच हे झालंय हे पूर्ण हे बघा आहे का.
काढून घेऊ. आज नगर परिषदेचे कर्मचारी आणून काढून घेऊ.
तर मी दाजीला सांगितलं भावना बहिण, दाजीना फोटो काढून घेतले तर दाजीला म्हणले आज नगरपालिकाचे लोक दुपारून इथं आले पाहिजे आणि इथं दुपारून येऊन सही ना हे सगळं साफ केलं पाहिजे, नाही तर मी इंस्टावर व्हिडिओ सोडून देईन की बघा भावना बहीण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुढे हे किती घाण ठेवलेली आहे, काय आहे उगं घेण्या देण्याची हे घाण काढून टाकायला पाहिजे, उगं काही पण करते यार लोक.
काढून टाक, काढून.
तेच की. तर चला आज आम्ही आलो तिकडे व्हिडिओ काढायला, म्हणलं चला व्हिडिओ काढा, दोन चार काढले तर आम्ही व्हिडिओ. आणि चला मस्तपैकी आता सांगा कमेंट करून काही चुकलं बी तर असलं तर.
कॅमेरा करू का बंद?